एज्युकेशन सोसायटीच्या आबासाहेब अत्रे शाळेमधील या वाचन कक्षात ब्रेल पुस्तकांचं प्रकाशन आहे.
हम्म.
काय बरं उद्देश असावा? या शाळेत तर एकही अंध व्यक्ती नाही,
संगीता बर्वे, पुणे.
मग इथे का प्रकाशन करावं?
प्रकाशक ज्योत्स्ना प्रकाशन.
प्रश्न पडला, पण त्याचं उत्तरही त्यातच होतं. मला जे या प्रश्नाचं उत्तर, तुम्हाला प्रत्येकीला प्रश्न पडला असणार आहे हा, की ब्रेल लिपीत काढलेल्या पुस्तकांचं प्रकाशन इथे का? माझी मी उत्तरं जी शोधली ती तुमच्यापाशी शेअर करतो.
प्रकाशन.
बघा तुम्हाला कुठे रिलेट होत आहेत का. मी व्यवसायाने चित्रकार.
7.
मी जे कागदावर कॅनव्हासवर काढतो ते आपण सगळे लोक डोळ्यांनी पाहतो. पण झालं असं, ही गोष्ट 2013, 12-13 वर्ष होऊन गेली आता.
30.
कर्वे रोडवरून मी चाललो होतो
पुस्तक
मोटरसायकलवरून, सिग्नलला रेड सिग्नल झाला म्हणून मी थांबलो. राका ज्वेलर्सच्या बाजूने एक सकाळी 11 साडे अकराचा वेळ आणि एक खूप मोठा ग्रुप रस्ता पादचाऱ्यांचा क्रॉस करत करत पुढे आला, निम्म्या रस्त्यापर्यंत आला, पुढचा रस्ता क्रॉस केला फुटपाथवर आणि निघून गेला.
करणारे पियूची बनवले आहे.
त्या सगळ्यात पुढे एक मुलगी होती.
हे पियूची वही
मी तिच्याकडे पाहत होतो, अत्यंत हसतमुख चेहरा, आत्मविश्वासाने, आणि तिच्या हातात ना पांढरी काठी होती.
दैनंदिन काम करणारा तुम्हाला
रस्ता जेव्हा पूर्ण क्रॉस झाला तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे ही ब्लाइंड आहे. त्या क्षणी माझ्या डोक्यात विचार आला की जर मी चित्रकार आहे म्हणजे मी केलेल्या कामाचा उपयोग हा डोळसांसाठी आहे,
आणि दैनंदिन साठी सगळ्या
तर मी माझी चित्र ह्या मुलीला दाखवू शकेन का?
कागदांचे
आणि हा जो विचार मनात आला, दुसऱ्या क्षणी विचार आला की अरे हा काय विचार करतोयस तू, असं कसं शक्य आहे?
दोन
आणि खरी सुरुवात झाली ती तिथून झाली. अनेक प्रश्न पडायला, अनेक प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी वेळ गेला आणि अनेक प्रश्नांची उत्तरं मिळायला. कल्पना करा,
श्रीनिवास Vinayak Kulkarni.
वाडे आहेत, असे एक गल्ली आहे, त्या गल्लीत आपण सगळे राहतो, चाळ असेल, वाडे असतील, आणि त्या गल्लीमध्ये मर्सिडीज बेन्झ कंपनीच्या गाड्या दुरुस्ती करण्याचं किंवा विकण्याचं दुकान म्हणू आपण किंवा शोरूम जर ठेवली तर उपयोग होईल का?
Lee
कोणी येणारच नाही तिथे ना. म्हणजेच त्या वस्तूचा, त्या गोष्टीचा, त्या व्यवसायाचा तिथे काही उपयोग होणार नाही. माझी चित्र या मुलीने दाखवताच येणार नसतील की जी माझ्यासमोर आता गेली आहे, तिला डोळ्यांनी दिसत नाही आहे. मग विचार आला की अशी किती मुलं असतील, अशा किती व्यक्ती असतील, पुण्यात किती असतील, महाराष्ट्रात किती असतील, भारतात किती असतील. हे जसे विचार सुरू झाले तस तसं पटकन हल्ली आपण काय करतो, गुगल इंटरनेटवर सर्च करतो. शोधलं की किती अंध व्यक्ती आहेत जगात. मिळालेलं उत्तर थक्क करणार होतं. भारतातच फक्त 25 लाख, 35 लाख सॉरी, अशा व्यक्ती आहेत की ज्या डोळ्यांनी पाहू शकत नाहीत. म्हणजेच त्यांच्या दृष्टीने मी जो काय चित्रकार म्हणून आहे त्यांना माझ्या चित्रांचा काही उपयोग नाही, शून्य. कोण आहे हा चिंतामणी हसबनीस, काही उपयोगच नाही. डोळस व्यक्ती ज्यांना चित्र माझी आवडतात ते म्हणतात की अरे आहे बाबा, पण अशा मुलींना, अशा व्यक्तींना काय माहिती. मग विचार आला की आपण अशी काढूया का चित्र. आणि मग त्यावेळेला माझ्या मनात विचार आला की ही चित्र आपण पाहतोय, त्यांनी का पाहू नये. आणि मग माझा त्या दृष्टीने अभ्यास सुरू झाला. तुम्ही आता मराठीत शिकता, तुमची सुरुवात होते अ ब क पासून. त्याचाच पुढचा भाग म्हणून सुंदर हस्ताक्षर स्पर्धा तुमच्या शाळेत होते का? तसंच सुंदर लिहिणं हा पण उत्तम चित्रकलेचा नमुना आहे, भाग आहे, हे तुम्हाला माहिती आहे, है की नाही? आता सुंदर म्हणजे काय? नीटनेटकं, शिस्तबद्ध, साध्या साध्या गोष्टीतून सुंदरता आहे बरं का. तुम्ही आज शाळेत आलात सकाळी, पटपट आवरलं, आंघोळ केली, आरशासमोर जाऊन उभे राहिलात, आईकडनं किंवा घरच्या कोणाकडनं तुम्ही वेणी घालून घेतली, आरशात बघितलं, ठीकठाक आहे ना सगळं बघितलं. हे का होतं? कारण तुम्हाला सुंदर दिसायचं असतं, प्रेझेंटेबल व्हायचं असतं. म्हणजेच चित्रकलेचा भाग याच्यात कुठेतरी येतो, कलेचा भाग येतो. सुंदर तुम्हाला दिसणं, प्रेझेंट होणं हा एक चित्रकलेचाच भाग आहे. तुमची आई, घरी जे कोण आजी, जे कोण तुमचा स्वयंपाक करतात, आमटी करतात, भाजी करतात, ती बनली आमटी ढवळताना त्यांच्या लक्षात येतं, ते काय चव घेऊन प्रत्येक वेळा पाहतात असं नाही. अरे आज आमटी बिनसली, तेवढी नीट झालेली नाहीये, हे कसं कळतं? चव न घेता त्यांना कळतं ना. सोनी मॅडम बरोबर आहे का? हा, कारण त्याच्या मागे ती चित्रकला आहे. आणि हे तेव्हा लक्षात यायला लागलं की ती चित्रकला जी आहे ती प्रत्येक वेळेला ह्या डोळ्यांनी पाहायची असते असं नाही. लक्षात घ्या. अजून अनेक असे गोष्टी आहेत की तिथून ती चित्र पाहायची आहेत आणि फक्त पाहायची नाही आहेत तर अनुभवायची आहेत. भारत माता की जय म्हणल्यानंतर जसं डोळसांसमोर भारताचा तिरंगा येतोय, तसंच या मुलींसमोरही आणि त्या मुलासमोरही तिरंगाच येतोय. येतोय ना?
हो.
का? कारण आपल्याला ह्या डोळ्यांची प्रत्येक ठिकाणी गरज आहे असं नाहीये. खूप टेन्शन आलंय, परीक्षा आली जवळ, ऐक ग, काय करतो आपण? डोळे मिटतो, डोळे देवाला जातो, धडपडत लाईनीत उभं राहून देवासमोर जाऊन उभे राहतो, नमस्कार करतो आणि तेव्हा मात्र देवाकडे न पाहता डोळे बंद करतो. हो की नाही? का बरं? तर तेव्हा आपण आतून देवाशी, समोरच्या आवडत्या गोष्टीशी कनेक्ट होतो आणि आतून पाहतो. पटतंय का बघा, है ना?
हो.
तर ही जी गोष्ट आहे, हा जो कनेक्ट आहे, सुंदरतेचा कनेक्ट, हा फक्त डोळसांचे काही मक्तेदारी नाही आहे. सुंदर गोष्टी पाहणे ही डोळसांनाही तेवढीच जेवढी गरज आहे तेवढीच अंध व्यक्तींनाही सुंदर गोष्टी पाहण्याची नितांत आवश्यकता आहे. पु ल देशपांड्यांचं पुस्तक, विभा शिरवडकरांचं पुस्तक, अजून हेर कथा असतील, कुठल्याही गोष्टी आहेत, कॉमिक्स असतील, आपणच फक्त वाचायची, चालेल का असं? त्यांना नको वाचायला? म्हणून, आणि हे आपल्याला समजावं म्हणून आज ब्रेल पुस्तकांचं प्रकाशन या ठिकाणी डोळसांच्या शाळेत होत आहे. हे मला अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
त्याबद्दल मी अभिनंदन करतो. आणि बारीक दोन तीन गोष्टी तुम्हाला मला सांगायच्या आहेत. किती दिव्य पार पाडतात हे आपले मित्र, हे मी तिथून मला फळ्यावरती काढून दाखवणार आहे. ज्यांनी फक्त इथे बसले त्यांनी उलटे फिरून बघा, मी फळ्यावर तुम्हाला एक गंमत काढून दाखवणार आहे. मला हे द्या. त्यांना हातामध्ये ही ब्रेल स्लेट असते. या कागदामध्ये, या ब्रेल स्लेटमध्ये इथे कागद घालतात, बंद करतात. आणि आता पुढची गंमत जी आहे ती लक्षात घ्या. डोक्याला मुंग्या येतील खरोखर. लिहिताना उजव्या बाजूनी डावीकडे लिहित जाणार आहे. आपण कसे वाचतो आणि कसे लिहितो? डावीकडून उजवीकडे लिहित जातो. अ ब, हे आपलं नॉर्मल लिहिणं आहे. अंध व्यक्तींचं हेच लिहिणं कसं होतंय बघा. या गोष्टीची पूर्ण मिरर इमेज असे लिहित जर गेले तरच हा कागद आतनं काढल्यानंतर तो उलटा करणार, तेव्हा त्यांना हाताला ते स्पर्शाने उंचवटे लागणार आहेत. खड्डे करणार आणि उलटे करून उंचवटे वाचणार आहेत. आता लक्षात येत आहे का तुमच्या नीट? उंचवटे करता येतील का आपल्याला? नाही. कागद याच्यात ठेवणार आणि तो स्टायलस असतो, तो त्याच्यात कागद, हा फक्त ते स्टायलस घ्या.
गरम असेल ना?
हा स्टायलस म्हणतात याला.
हा.
खिळा आहे चक्क. इथून ते एक एक ठिपका दाबत जातात, खड्डे करतात कागदाला.
हा.
कागद बाहेर काढला की तो खड्डा म्हणजे कागद आहे तो उलटा करतात आणि वाचत जातात, तेव्हा त्यांना वाचता येतं. म्हणजेच प्रश्नाचं उत्तर लिहिताना त्यांना पूर्णपणे उलट लिहायला लागतंय. अबकडं वाचणं लिहिणं हा भाग वेगळा, त्याच्या पलीकडे त्यांना उलट लिहायचं आहे तेव्हा ते उलट वाचता येणार आहे. शिकण्यातल्या अडचणी लक्षात घ्या त्यांच्या. आपण फक्त अबकडं लिहितोय, ते अबकडं उलट लिहितायत आणि सुलट वाचतायत.
गंमत अशी की ही गोष्ट त्यांच्यापर्यंत पोचतच नाही, पोचून देतच नाही. अशा व्यक्ती शाळेतल्या शिक्षिका की ज्या सोनी मॅडम, त्यांच्या शिकवण्यातली ती गंमत आहे. तुमचे आई वडील, घरचे पालक तुम्हाला दुःख जो भाग आहे किंवा जो अडचणीचा भाग आहे हा तुमच्यासमोर आणूच देत नाहीत, परस्पर मॅनेज करतात आणि तुम्हाला फक्त हवं तेवढंच शिकवतात, हवं तेवढंच देतात, खाऊ आणतात, आईस्क्रीम खायला घेऊन जातात, कधी हॉटेलात नेतात, ट्रिपला नेतात, सिनेमा पाहायला नेतात, नाटकं पाहायला नेतात. पण ते करत असताना बाकीच्या अनेक गोष्टी ज्या आहेत, संकट आहेत, अडचणी आहेत, त्या बाजूला ठेवतात. तसं शाळेतल्या ज्या शिक्षिका आहेत यांचा वाटा प्रचंड मोठा आहे, कारण हे कसं शिकवायचं याची पण एटक आहे. त्यांच्या दृष्टीने त्या काय दिव्य पार पाडतायत हे त्यांना कळतच नाहीये. अशा अनेक शिक्षकांना त्यांच्यासाठी तुमच्या थोडंसं लक्षात आलं असेल किती अवघड आहे, तर त्यांच्यासाठी आपण पहिल्यांदा डोळ्यात टाळ्या वाजवूया जोरात. असं हे ब्रेल, हे ब्रेल हाताने लिहायच्या गोष्टी झाल्या. हे पुढे आता त्याचे प्रिंटर आले, बाकी गोष्टी आल्या. किती त्रास असेल कल्पना घ्या करा. आणि प्रत्येकाने एक तरी अशा अंध मित्रांशी, मैत्रिणींशी मैत्री करा. ती अशासाठी की तुम्ही त्यांच्यासाठी काही करत नाहीये, आपण काहीच करणार नाही आहोत, त्यांच्याकडनंच आपल्याला काहीतरी नवीन शिकता येणार आहे. तुमच्या घरात, तुमच्यापैकी कोणा घरी किंवा पाहण्यात मित्र, मैत्रीण किंवा अंध कोणी आहे का? आता ह्या चौघी पाच जणी आहेत, त्यांच्याशी मैत्री करा, है ना. गंमत अशी की मगाशी त्या पुस्तकाचं रूपांतर ज्यांनी केलंय त्या टोळे मॅडम सांगत होत्या की ह्या मुलींना 2 दिवसापूर्वी काय वाचून दाखवायचं आहे तुम्हाला याच्या एक एक कॉपी पाठवल्या आणि मग त्यांनी ते वाचलं. आधी 2-3दा वाचून, 4 वेळा वाचून थोडी प्रॅक्टिस केली. नाही तर त्यांना वाचता आलं नसतं का?
आलं असतं.
नसतं आलं?
आलं असतं.
तुमचं काय मत आहे? आलं असतं, फक्त वेळ गेला असता की जो तुमचाही जातो. तुमचाच असा नाही, तिथे बसलेल्या सर्व डोळसांचा त्यांच्या हातात जर अचानक एखादं काहीतरी वाचायला दिलं नॉर्मल मराठीतलं पुस्तक, तर त्यांनाही ते वाचता येणार नाहीये. पण आपला जो मित्र दवे, काय त्याचं नाव विसरलो मी आता, चिराग, त्यांनी अतिशय सुंदर वाचलं.
चिराग.
आणि ही गोष्ट मी माझ्या चित्रांपाशी येतो आता.
कलादालनात ठेवलेलं चित्र जेव्हा पाहण्यासाठी अंध व्यक्ती येतात तेव्हा डोळसांच्या भूमिका किंवा त्यांचे डोळे कसे असतात, त्यांची नजर कशी असते हे मला थोडं सांगायचं आहे तुम्हाला. आधी आपण चित्र पाहिलेलं असतं, आपल्याला चित्र आवडलेलं असतं, पण त्या चित्रात काय सांगायचंय, काय पाहायचंय हे आपल्याला डोळस असूनही पूर्णपणे कळलेलं असेलच असं नाही. अशा वेळेला तिथे जर एखादी अंध व्यक्ती आली, ती चित्रापाशी गेली आणि ती चित्र पाहू लागली तर आपला डोळसांचा त्या चित्राकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे हा टोटली बदलतो. आवडलेलं चित्र काय चित्रात म्हणायचंय हे आपल्याला न कळल्यामुळे आपण नकळत त्या अंध प्रेक्षकापाशी जातो आणि जात नसाल तर जा, तिथे जातो, त्याला विचारायचं की तू काय पाहतोयस चित्रामध्ये. मोठी मजा येते बरं का. त्या चित्रातला संदेश जो आहे तो ह्या अंध व्यक्तींकडून, अंध मित्रांकडून, अंध मैत्रिणींकडून आपल्याला कळणार आहे आणि तो कळतो. आणि आजपर्यंत 5000 माझ्या मित्रांनी माझी चित्र पाहिलेली आहेत. नुसती पाहिलेली नाहीयेत, त्या चित्रात ते काय पाहतायत हे आपल्यासारख्या डोळसांना सांगितलंय. एक छोटीशी गंमत सांगतो चित्रांच्या बाबतीतली. पहिलं चित्राचं प्रदर्शन माझं झालं नेहरू सेंटरमध्ये. त्या चित्र प्रदर्शनाला मुंबईमध्ये येतील का ब्लाइंड अंध व्यक्ती येतील का असा प्रश्न जो मला धाकधूक भीती होती ती या सर्व अंधमित्रांनी खोटी ठरवली. पहिल्या चित्र प्रदर्शनाला 600 पेक्षा जास्त अंध व्यक्ती कुठून कुठून गावाहून परगावाहून आलेले आहेत. कल्पना करा तुम्ही किती आनंद झाला असेल आपल्याला. त्या प्रदर्शनामध्ये पाहून झाल्यानंतर एक महिन्याभरांनी मला फोन आला. मी कोल्हापूरहून बोलतोय. मी आणि माझे 4 मित्र दरवर्षी, नीट ऐका, दिवाळी साजरी करायला बॉर्डरवर जातो. बॉर्डरवरती जे सैनिक आपल्यासाठी 24 तास उभे हातामध्ये बंदुका घेऊन, थंडी, वारा, बर्फ याची कुठली तमा न बाळगता, त्यांच्याबरोबर दिवाळी साजरी करायला हे 4-5 जणांचा ग्रुप गेली 10 वर्ष जातोय.
मी पण गेले.
मॅडम पण गेल्या त्या.
अरे
मला सांगा, मलाच खूप वाईट वाटलं, खूप कमीपणा वाटला. मी असं झालो की अरे ही गोष्ट मला कशी नाही सुचली.
ही गोष्ट डोळस असून मला नाही सुचली की गेली 10 वर्ष सतीश नवले, जोशी, हनुमंत जोशी, कुंभार, सोनी मॅडम अशा यांना सुचलं आणि त्या दिवाळी साजरी करायला भेट कार्ड, ग्रीटिंग कार्ड, फराळ, फटाके अशा सगळ्या वस्तू घेऊन तिथे सैनिकांच्या पाशी दिवाळी साजरी करायला जात आहे. पुढची गंमत अशी की त्यांचा मला फोन आला की तू काढलेली चित्र आम्हाला दिसतात, पाहता येतात, आवडतात, तर म्हणे दादा आमच्यासाठी एखादं चित्र काढशील का की जे आम्हाला त्या सैनिकांना भेट द्यायचंय. कल्पना करा, ज्यांना डोळ्यांनी दिसत नाही त्यांनी डोळसांना पाहता येतील, बरोबर अंधांनाही पाहता येतील अशी चित्र मला काढायला सांगितलं. एवढा मोठा पेटारा तयार झाला, कारण ही चित्र साधी सुधी नाही आहेत. फक्त कॅनव्हासवर चित्र काढले असं होत नाही. त्यामध्ये 3D पृथ्वी काढली, त्याच्यावरती भारताचा नकाशा घातला लावला मी, पाकिस्तान भारताची बॉर्डर दाखवली. ती बॉर्डर त्यांना कळावी म्हणून आपल्याला फेन्सिंग केलेलं असतं, त्याला काटे असतात बघा, ते चित्रामध्ये मी खरे खरे काटे लावले तर ते अंधांना कळणार आहेत ना. कारण याच्यावर कविता लिहिली मी एक, आणि मग ते त्यांच्याकडे दिलं आणि हे 30 किलो वजनाचं धूळ घेऊन तिथे त्या बॉर्डरवर गेले.
हं. हं. हो.
त्या चित्रात काय पाहायचंय हे या ब्लाइंड लोकांनी त्यांना सांगितलं की आम्ही काय पाहतोय. तिथला जो हनुमंत सिंग नावाचा कमांडिंग ऑफिसर होता त्याला भरून आलं. गंमत अशी की त्या चित्राभोवती ती जी बटालियन होती तिथली 27-26 जणांची बटालियन जी होती ती पुढे एक तासभर राष्ट्रभक्तीवर गाणी म्हणत नाचली.
हो. हो.
मला सांगा, आता लुव्र म्युझियम तुम्ही ऐकलं असेल फ्रान्समधलं किंवा लंडनमधली मोठी म्युझियम्स आहेत, अशा म्युझियममध्ये एखादं चित्र एखाद्या चित्रकाराचं प्रदर्शित होणं याला ग्रेट म्हणूया का? माझं माझ्या भारताबद्दलचं सैनिकांबद्दल आदर कृतज्ञता व्यक्त करणारं चित्र सैनिकांपाशी, आणि कोणी त्याचं उद्घाटन केलं, कोणी त्याचं, तर या ब्लाइंड लोकांनी. तर हा जो आनंद आहे हा मला कुठल्या गोष्टीतून गेला की मला जगात आज चित्रकार म्हणून काही काही मिळालं नाही तरी चालेल, माझ्यासाठी सगळ्यात जास्ती आनंदाची गोष्ट, अभिमानाची गोष्ट, कृतज्ञतेची गोष्ट तीच होती, तीच आयुष्यभर राहणार आहे. युवराज दाळवे नावाचा परभणीचा मित्र आहे माझा, त्याचा फोन येतो मला. तो म्हणतो सर मी तुमची, तो पूर्ण ब्लाइंड आहे, तो म्हणतो मी तुमची चित्र सारखी पाहत असतो आणि मी जेव्हा चित्र पाहतो तेव्हा मी ब्लाइंड आहे हेच मुळे मी विसरून जातो.
क्या बात!
वा.
सांगायला लागलो तर अख्खा दिवस कमी पडेल, तुम्हाला सगळ्यांनाही आवडेल. पण आजचा वेळ, आजचं त्याचं काय म्हणू आपण, म्हणून मी माझं बोलणं इथे थांबवतो. आणि आजच्या या प्रकाशन समारंभासाठी ही जागा, हे प्रेक्षक, हे सादर करते आणि ह्यांना मी कॅटलिस्ट म्हणतो. संगीता बर्वे मॅडम जे आहेत त्यांनी अशा कविता लिहिल्या आहेत की त्या कविता अंधांनाही वाचता येणार नाही म्हणणार मी, दिसाव्यात, त्यांना त्या अनुभवता याव्यात. हा जो प्रवास आहे की काय पाहावंसं वाटेल आणि कोणाला, हा पहिला वाटणं, तसे शब्द योजना करणं, कारण तिथून भावनांची देवाणघेवाण सुरू होतीये, ती पुढे ब्रेलमध्ये ट्रान्सलेट करणं, मी ट्रान्सलेटच म्हणतो, त्यासाठी टोळ मॅडमचं. आणि हा सगळा प्रवास ह्या मुलांपुढे, ह्या मुलांकरवी पोचावा असं वाटणं, हीच गोष्ट परत एकदा खूप मोठी आहे. ही अशा गोष्टी परत परत घडायला हव्यात. एकच सांगतो, वाचन संस्कृती, वाचन संस्कृती आपण म्हणतोय, उद्या अशी वेळ येणार आहे, डोळस माणसांना एखादी गोष्ट वाचायची आहे, आता वाचन होत नाही मला, तर एखादी अंध व्यक्ती येईल, ते पुस्तक घेऊन येईल आणि ती डोळसांना ते पुस्तक वाचून दाखवेल.
आई ग.
हा दिवस दूर नाही याची मला खात्री आहे. तुम्ही सुद्धा मोठे झालात, तुम्ही म्हणजे तुम्ही मुली, तुमच्या मैत्रिणीशी बोलतोय आता मी, ब्रेल वाचनाचा सराव बिलकुल सोडू नका. 10वी 11वी कॉलेजमध्ये गेल्यानंतर मोबाईल, लॅपटॉप, नवीन नवीन इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आली आहेत, ते तुम्हाला ते टॉकबॅकमधून ऐकवतात किंवा अनेक गोष्टी आहेत, त्यांचा तुम्ही जरूर पाठपुरावा करा, पण ब्रेल वाचन मात्र कधीही सोडू नका. कारण तो जो कनेक्ट आहे तो सगळ्यात मोठा कनेक्ट डोळस आणि अंध यांच्यातला आहे, आणि तो जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत माणुसकी टिकून आहे, हे डोक्यात घ्या. धन्यवाद.